लातूर जिल्ह्यात सोयाबीनची बनीम जळाली, शेतकऱ्याचं मोठं नुकसान. चाकूर तालुक्यातील गांजूर येथील संतोष वानदास पवार या शेतकऱ्याची सोयाबीनची बनीम आगीच्या भक्ष्यस्थानी गेली आहे. या आगीत शेतकऱ्याचे लाखोंचं नुकसान झालंय. काल रात्री उशिरा अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण सोयाबीनचा साठा जळून खाक झालाय. शेतकरी दिवसभर शेतात मेहनत करून काढलेले पीक काही क्षणात राख झाले. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अज्ञात व्यक्तीकडून बनीम जाळण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी वर्गात तीव्र संताप आणि दुःखाचं वातावरण पसरलंय. शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्याने आणि सोयाबीन पूर्णपणे आग आगीत जळून खाक झाल्याने शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे.
रात्री साडे अकराच्या दरम्यान आग लागली बनवीला. मग तिथून मला एक मित्रानं फोन केला, तुमच्या बनवीला आग लागल्या म्हणून. मग शेतामध्ये आलो, बघितलो तर पूर्ण बनीम जळून खाक झाली होती सर. आता जगाव का मरावं ही सुद्धा कळणार गेली आम्हाला. आती अतिवृष्टीने गेले, काही थोडंफार गोळा केलं होतं ते आता एक अज्ञात व्यक्तीनं त्याला आग लागली. आता काही शिल्लक राहिलं नाही सर. मग हे सरकारला आता एवढी विनंती आहे, आमची नुकसान भरपाई काय भरपाई करून देतील तेवढे त्यांनी द्यावी आम्हाला.
कुणावर संशय आहे का?
नाही, संशय काही नाही सर आमचा. आपण पाहिलंच नाही, पण बघितलंच नाही, कुणाचं नाव घेऊ sir.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.